सामान्यांच्या न्याय हक्कासाठी पाहत रहा फक्त Dakhani Swarajya.
परिषदेचे 44वे मराठवाडा साहित्य संमेलन आज या ठिकाणी संपन्न होत आहे. तिसऱ्या परिसंवादासाठी आपण सर्वांचे या ठिकाणी मनपूर्वक स्वागत करतो. सर्वप्रथम या ठिकाणी आलेल्या मान्यवरांचं स्वागत आपण करूया.
44व्या मराठवाडा साहित्य संमेलनामध्ये राष्ट्रसंत तुकडोजी महाराज विचारपीठावर सायंकाळी 4 ते 6 या वेळेमध्ये परिसंवाद पार पडला. या परिसंवादाचा विषय होता सामाजिक अधोगतीला संत विचारच तारेल. प्राध्यापक डॉक्टर राम रौनेकर जालना यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झालेल्या या परिसंवादामध्ये किनवटहून डॉक्टर मार्तंड कुलकर्णी, धाराशिवहून रवींद्र केसकर, बीडहून डॉक्टर सोपान सुरवसे, पैठणहून श्री अनिल देशमुख आणि कन्नडहून डॉक्टर रुपेश मोरे यांनी सहभाग घेतला होता. या परिसंवादाचे सूत्रसंचालन डॉक्टर ज्ञानेश्वर खिल्लारी यांनी केले. पाहुयात परिसंवादात विविध वक्त्यांनी मांडलेली आपापली मते. Dakhani Swarajya न्यूजसाठी महेंद्र नरके, छत्रपती संभाजीनगर.
आणि या परिसंवादाचा समारोप, अध्यक्ष समारोप आदरणीय डॉक्टर राम रौनेकर यांच्या मनोगताने होणार आहे. प्राध्यापक व संशोधक मार्गदर्शक प्रमुख पदवी व पदव्युत्तर मराठी विभाग, बस्तुतरी महाविद्यालय अंबड, जिल्हा जालना. 1993 पासून ते त्या ठिकाणी कार्यरत आहेत. कार्यक्रमाधिकारी राष्ट्रीय सेवा योजना, जवळजवळ 19 वर्ष त्यांनी राष्ट्रीय सेवा योजनाचे कार्यक्रम अधिकारी आहेत. सदस्य राष्ट्रीय सेवा योजना राज्य सल्लागार समिती, महाराष्ट्र राज्य, मुंबई ते राहिलेले आहेत. सदस्य जिल्हा साक्षरता समिती, जिल्हा परिषद जालना ते 5 वर्ष राहिलेले आहेत. सदस्य तंटामुक्त गाव समिती रावणा, तालुका घनसावंगी, जिल्हा जालना इथेही ते सदस्य राहिलेले आहेत. अंबड पंचक्रोशीत विविध विषयावर किमान 100 व्याख्याने त्यांनी दिलेली आहेत. राज्य, राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर त्यांनी विविध विषयावर शोध निबंध सादर केलेले आहेत आणि आजही ते करीत आहेत. विविध नियतकालिकामध्ये ते लेखन आजही करीत आहेत. मी आदरणीय डॉक्टर राम रौनेकर सर यांना विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी अध्यक्ष समारोप करावा.
व्यासपीठावर बसलेले श्रीयुत मार्तंड कुलकर्णी सर, श्रीयुत रवींद्र केसकर सर, श्रीयुत सोपान सुरवसे सर, श्रीयुत अनिल देशमुख सर, श्रीयुत रुपेश मोरे सर, श्रीयुत ज्ञानेश्वर खिल्लारी सर, समोर बसलेले सर्व रसिक बंधू आणि भगिनींनो, सर म्हणाले घड्याळीकडे बघून बोलतो, तर आता 6 वाजून 10 मिनिटं झालेली आहे. मी 10 मिनिटं घेतली तांबे सर तर चालेल ना? नाही, आपण सगळ्यांनीच वेळ पाळला, मी पण पाळतो. पुनरुक्तीचा दोष टाळून काही बोलता येईल का याचा आपण विचार करू. तर क्रमवार जातो मी. मार्तंड कुलकर्णी सर अशा पहाडी आवाजात छान बोलले ते आणि त्यांचं गायन देखील चांगलं आहे. <clears throat> षडविकारावर बोलले ते. काम, क्रोध, लोभ, मोह, मद, मत्सर याच्यावर खरं तर कुलकर्णी सर आपण केवळ विद्यार्थ्यांनाच नाही तर आपल्या स्टाफ रूममध्ये सुद्धा हे सांगण्याची आवश्यकता आहे. हे कटू असलं तरी देखील ते सत्य आहे. अलीकडे काय झालं सर, माझ्या वडिलांच्या वयातली माणसं बसलेली आहेत, त्यांचा आदर करून मी इथे अभिव्यक्त होतो आहे. आपण जर म्हटलो, ते माणसं आपल्याला म्हणतात की चला भजे खायला, आणि आपण जर म्हटलो की आज एकादशी आहे, ते हसतात आपल्याला, काय एकादशी धरतात ते. म्हणजे आचरणानं श्रीमंत असणारी माणसं वेडी ठरतायत असा आजचा काळ आहे. आलं का लक्षात? आमच्याकडचे काही प्राध्यापक तर इथे कुठेतरी गोपेवाडी नावाचं गाव आहे म्हणतात, मला माहीत नाही पण मी ते नाव ऐकलं फक्त. तर केवळ अभक्ष भक्षण करण्यासाठी आंबड ते पैठण, म्हणजे पैठणच्या जवळ कुठे आहे ते गोपेवाडी मला माहित,
अरे बाप.
तर ते अभक्ष भक्षण करण्यासाठी कुलकर्णी सर आंबडून इथे. हा, मी अपयपानावर बोललो नाही, हा, फक्त अभक्ष भक्षणावरच मी बोललो. म्हणजे बघा, आणि ती माणसं काय पिढ्या घडवणार आहेत आपण कल्पना केलेली बरी. त्यांनी विंचूचं उदाहरण दिलं. नाथ महाराजांनी रूपकाची योजना करून सामाजिक प्रबोधन करायचं फार सुंदर काम केलेलं आहे की विंचू चावला वृश्चिक चावला काम क्रोध विंचू चावला. ती द्विरुक्ती का केली महाराजांनी, तर ती विषाची तीव्रता लक्षात यावी. एखाद्या शब्दाची निश्चित फल पर्यवसायिता सिद्ध करण्यासाठी शब्दाची द्विरुक्ती वा पुनरुक्ती होत असते आणि म्हणून ती त्यांनी त्या ठिकाणी केलेली आहे.
गीतेमध्ये एक श्लोक आलेला आहे या अनुषंगानं, दंभो दर्पो भीमानश्च क्रोध पारुश्च मेवच्च अज्ञान चाभिजातस्य पार्थ संपदमासुरी. की दंभ दर्प हे फार मोठे विकार आहे, आसुरी संपत्तीची ती लक्षणे भगवंतांनी सांगितलेली आहे. त्याचं स्मरण मला कुलकर्णी सरांचं व्याख्यान ऐकताना झालं. एक व्यापक विचार ते मांडत होते. गीताकारांनी असं म्हटलेलं की वासुदेव सर्वमिती स महात्मा सुदुर्लभ, की हे सगळं जगच वासुदेवमय आहे. अशी जी मांडणी किंवा अशी जी भूमिका जो कोणी घेतो तो दुर्मिळ आहे. आणि तो कोण आहे तर तो माझा भक्त आहे. संत कोण आहेत तर या परंपरेचे ते पाईक आहे. सगळं जगच वासुदेवमय संतांनी मांडलेलं आहे. आणि केसकर सर, तुम्ही फार छान बोलले. तुमच्या बोलण्यामध्ये एक दुःखाची किनार पण मला जाणवत होती. तुमचं बोलणं सत्याला धरून होतं, पण सगळेच संत, असे एकही संत नाही की त्यांचा समाजानं छेड केलेला नाही. आणि आजही 2024 ला देखील जी जी माणसं काही चांगलं करू पाहतात त्या त्या माणसांना समाज छळतो आहे. तुम्ही माझं गाव दूर नाही, तांबे सर ओळखतात मला चांगल्या पद्धतीनं. मी माझ्या गावामध्ये, कारण मी एक छोटंसं पुस्तक वाचलं आचार्य कुल नावाचं, विनोबा भाव्यांचं, आणि मी फार प्रभावित झालो. कारण त्या ग्रंथामध्ये आचार्य असं म्हणाले की एका एका शिक्षकानं जर एक एक गाव दुरुस्त करायचं ठरवलं तर हा भारत लवकर दुरुस्त होईल. आणि मग मला असं वाटलं की आपण आपल्या पगारातला थोडासा त्याग केला आणि आपल्या गावातला जर एखादा महत्वाचा प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न केला तर काय हरकत आहे. तर आमच्या गावाला पिण्याचं पाणी भेटत नाही, मार्चपासून टँकर असतं. आणि म्हणून मग आम्ही NSSचे शिबिरं घ्या, NSS मधून थोडंसं काम झालं की आपण आपल्या खर्चाने थोडीशी त्याची भिंत वाढवा असे प्रयत्न केले. लोक म्हणायचे नाही काहीतरी बिलं काढतात ते, म्हणजे चांगलं करा तुम्ही, समाज छळणारच आहे, पण याचा अर्थ आपण ते करायचं सोडायचं नाही, आपण ते करायचंच आहे. आणि म्हणून ते बोलत असताना मला तुकोबारायांचा एक अभंग आठवला की विष्णुमय जग वैष्णवांचा धर्म, भेदाभेद भ्रम अमंगळ. ही शिक्षकांची भूमिका असली पाहिजे. मोरे सर त्याच्यावर फार सुंदर बोलले, ऐकावंसं वाटत होतं ते, पण वेळेअभावी ते अगदी कमी वेळेत ते छान बोललेले आहे. आणि समर्थांच्या बद्दल एक खंत ओझरती त्यांनी केलेली आहे, ते खरं आहे. अलीकडचा काळ तसा कप्पे करणारा काळ आहे. जातीचे असतील, धर्माची असतील, प्रदेशाची असती, अमुक प्रदेशाचा तमुक प्रदेशाचा, आणि मग ते कप्पे निर्माण करायचे आणि थोडंसं त्याला दूर लोटायचं, कुणाला तरी आत घ्यायचं. पण समर्थांनी जे मनाचे श्लोक लिहिले, मनाचा एवढा सूक्ष्माती सूक्ष्म अभ्यास मला नाही वाटत कुणी केला असेल. अनेकांनी तो केला, पण समर्थांनी फार केला. किती सुंदर म्हणतात ते मनाला, मना सज्जना, मनाला सज्जन म्हटलं समर्थांनी. आणि त्यांचं एक चरण मी माझ्या विद्यार्थ्यांना नेहमी सांगत असतो की एवढंच चरण पाठ करा आणि ते आचरणात आणा. मना नीच बोलणे सोशीत जावे, भांडणच होणार नाही. NSS आता सरांनी सांगितलं की मी 19 वर्ष NSS मध्ये होतो, भांडण होणार, तरुण रक्त आहे ते. भांडणं झाले की मग त्यांना समजून सांगावं लागतं. म्हणून मी त्यांना सांगितलं की हे चरण पाठ करा. आम्हाला शिव्या देणारा सुद्धा आम्ही म्हणतो ती ओवी आहे, हे बुद्धाकडून घेतलं आम्ही. बुद्ध म्हणतात मला जे चांगलं घ्यायचं तेवढंच मी घेईल, मला जे नको वाटतं ते मी घेतच नाही, म्हणून तुमचं तुमच्याकडेच आहे ते. म्हणून बुद्धाकडून ते तत्वज्ञान आम्ही घेतलं पाहिजे. केसकर सर बोलताना असं म्हणाले की हेमाद्री पंताचं तुम्ही छान उदाहरण दिलं आणि खरं आहे ते. इतके कर्मकांड सांगितले, इतके कर्मकांड सांगितले की एकही दिवस कर्मकांडाशिवाय राहिला नाही. वारकरी संप्रदाय काय आहे तर वेदांचं जे जे चांगलं आहे किंवा सगळ्या संप्रदायातलं पूर्वसुरींच्या जे जे चांगलं आहे, जे जे महन मंगल आहे ते ते आम्ही घेऊ आणि जे जे टाकावं आहे ते ते आम्ही टाकू. वेदांचा तो अर्थ आम्हाशीच ठावा. माहिती आहे आम्हाला तो वेद वाचले आम्ही, संस्कृत बाबासाहेबांना सुद्धा येत होतं, तुकोबारायांना सुद्धा येत होतं. म्हणून वेदांचा तो अर्थ आम्हाशीच ठावा, एरांनी व्हावा भार माता, तुम्ही आम्हाला ते ओझ वाहा फक्त. या पद्धतीने तुकोबारायांची भाषा वेगळीच आहे, ती ज्ञानोबारायांच्या सारखी नाही. ज्ञानोबाराय ते मातेसारखेच अभिव्यक्त होतात, तुकोबाराय पित्यासारखे अभिव्यक्त होतात. दोघांच्या मध्ये तो मूलभूत फरक आहे. आणि म्हणून नामदेव महाराजांनी किती सुंदर समता सांगितली की नाचू कीर्तनाचे रंगी ज्ञानदीप लावू जगी. म्हणजे दीप सांगितला पण कशाचा प्रकाश पाडू, पण कशाचा? ज्ञानाचा. आणि भगवंत सुद्धा गीतेमध्ये अर्जुनाला सांगतात की जो ज्ञानी भक्त आहे तो मला प्रिय आहे. प्रयत्न म्हणजे मी आहे. विभूती योगात सांगितलं, काही कर्मकांड सांगितलेलं नाही भगवंतानी. जो प्रयत्न करेल तो मीच आहे. जिथे सरळपणा आहे तिथे मी आहे, छक्के पंजा करणाऱ्याच्या जवळ मी नाही. म्हणून विदुराच्या घरी जाऊन कन्या खाल्ल्या, पण दुर्योधनाचे ते भोग नाकारले. हे खरं तर मोरे सर, हे आपल्या सगळ्यांचं काम आहे, शिक्षकांचं. हे व्यवस्थित मुलांना सांगितलं पाहिजे आणि सोप्या त्यांना कळेल त्या भाषेमध्ये सांगितलं पाहिजे. मी 11वीच्या मुलांसमोर ज्या पद्धतीनं बोलेल त्याच पद्धतीनं मला MAच्या विद्यार्थ्यांसमोर नाही बोलावं लागायचं. तिथे सूचक बोललो मी, व्यंग्यार्थानं बोललो, सूचितार्थानं बोललो तरी चालेल, पण 11वीच्या मुलांना मात्र मला प्राथमिक पातळीवर जाऊनच सांगावं लागेल आणि ते सांगता आलं पाहिजे. प्रकार त्याचाच आहे. सोप्यात सोपं करून आपल्याला हे सगळं सांगता आलं पाहिजे. आणि नामदेव महाराजांनी काय सुंदर सांगितलेलं आहे की निंदा स्तुती ज्याला समान पै झाली त्याची स्थिती आली समाधीला. आता तुम्ही बघा, एक जण अशी प्रतिक्रिया दिली की ते पत्रकार जाऊन विचारतात, ते तुम्हाला असे असे म्हणाले, लगेच हा दुसरी भाषा, सगळी कमरे खालचीच भाषा. त्यांच्याकडे बघून कोणता आदर्श घ्यायचा हा प्रश्न पडला आता. म्हणून ऐकावं की न ऐकावं त्या टीव्हीत म्हणजे ते बातम्या, असं आता आपल्याला संवेदनशील मनाच्या माणसांना वाटायला लागलं. म्हणजे गुंडांनी जी भाषा वापरावी ती भाषा या राज्यातले सिलेक्टेड लोक, सिलेक्टेड आहे ते 12-13 कोटी लोकांचे प्रतिनिधी 288 म्हणजे VVIP, आणि त्यांची भाषा कशी, तर तुझ्याकडे पाहतोच, चालायचं नाही असं. ती भूमिका सुद्धा आपल्याला शिक्षक म्हणून, पत्रकार तुम्हाला पण आम्ही शिक्षकच मानतो, कारण हा देश कोणी उभा केला तर हा देश शिक्षकांनी उभा केला. इथे बसण्याचं शास्त्र आहे, इथे उठण्याचं शास्त्र आहे, इथं खाण्याचं शास्त्र आहे, इथं पिण्याचं पण शास्त्र आहे. खेड्यातला माणूस शिकलेला नसेल पण आचरणाच्या अंगानं तो अत्यंतिक, अधोरेखित केला पाहिजे हा शब्द, तो अत्यंतिक श्रीमंत आहे. तो जेवायला बसला की तो बोलत नाही, कारण त्याला माहित आहे धर्मशास्त्र असं सांगतं की ते यज्ञ कर्म आहे, यज्ञ कर्म करत असताना बोलायचं नाही. चटणी भाकर त्याच्या पत्नीनं वाढू द्या, तो आनंदाने खातो. पत्नीकडे जेवण करत असताना पत्नीकडे पाहताना तो आई म्हणून पाहत असतो. धर्मशास्त्र तर शिक्षण आम्हाला देत आहे. त्यावेळेस ती पत्नी नाहीये, ती आई आहे. आणि म्हणून मातेच्या नजरेनं तिच्याकडे बघायला तो शिकवतो. एकादशीच्या दिवशी आमची पत्नी आई आहे, द्वादशीच्या दिवशी ती आमची पत्नी आई आहे. हा संस्कार वारकऱ्यांनी केलेला आहे. असा संस्कार जगात कुणाला करता आला नाही. आपण हे मुळातून समजून घेतलं पाहिजे. म्हणून प्रवृत्ती लक्षण धर्म आणि निवृत्ती लक्षण धर्माचे दोन धर्म सांगितलेले आहेत. हेमाद्री पंत त्या प्रवृत्ती लक्षण धर्माचा पुरस्कार करतात. कर्मकांड हे प्रवृत्ती लक्षण धर्मामध्ये येतं आणि निष्काम कर्मयोग हे निवृत्ती लक्षण धर्मामध्ये येतं. आणि गीताकार सांगतात की तुम्ही निष्काम कर्मयोग करा, तुम्ही तुमचं कर्म करत राहा, फळाची अपेक्षा करू नका, फळ मिळणारच आहे. मी शिक्षक असेल तर मी इमानीद्वारे पिरियडच घेतले पाहिजे, तरच माझा पगार हा सत्वगुणी असेल. कारण संपत्तीचे देखील तीन प्रकार सांगितले, सत्वगुणी संपत्ती, रजोगुणी संपत्ती आणि तमोगुणी संपत्ती. जी कमळावर उभी आहे ती सत्वगुणी. जी हत्तीवर बसलेली आहे ती रजोगुणी आणि जी सिंहावर बसलेली आहे ती तमगुणी आहे. तर त्याच्यावर स्वतंत्रपणे भाष्य करता येईल, पण इथे करण्याची काही आवश्यकता नाही. आणि तुकोबारायांनी एक फार तुम्ही अहंकाराचा विषय केला म्हणून सांगतो, इतकी सोपी व्याख्या जगात कोणाला करता आली नसेल. अहंकार गेला तुका म्हणे देव झाला. देवाची इतकी सुंदर आणि एवढी सोपी व्याख्या मला नाही वाटत. तुकोबारायांना वारकरी संप्रदाय शिक्षक मानतो, तर या शिक्षकानं, या संतानं काय व्याख्या करावी किती. इथे एक ते शब्द आहे ना इथे, मराठी घडवी माणूस, सार येतो. तीनच शब्दामध्ये केवढा मोठा सार आहे. तसं ते तुकोबारायांनी तत्वज्ञान मांडलेलं आहे. सुरवसे सर आमचे मित्र आहेत, आम्ही बरोबर कामं करतो, पेपर तपासायचे, पेपर काढायचे. कमी बोलले पण चांगलं बोलले. त्यांनी सांगितलं की जगाच्या कल्याणात संताच्या विभूती देह कष्टविती परोपकारे. तर ती भूमिका आजच्या अधोगतीला जर तारायचं असेल तर आपल्याला वठवावी लागेल, पत्रकारांना वठवावी लागेल, तुमच्यासारख्या समाजसेवकांना वठवावी लागेल, आमच्यासारख्या शिक्षकांना ती भूमिका बजवावी लागेल. तरच मग जे का रंजले गांजले तो अभंग आमच्या वाणीचा विषय होता कामा नये, तो अभंग आमच्या आचरणाचा विषय झाला पाहिजे. आणि मग शिक्षक चांगलं वागतो हे पाहिल्यानंतर त्याचे शिक्षक विद्यार्थी चांगलं वागतील आणि समाज चांगला होईल, तो सदृढ बनेल वैचारिक अंगानं. <clears throat> म्हणून संत साहित्य हा जगण्याचा विषय आहे, तो बोलण्याचा विषय नाही. देशमुख सरांनी बहिणाबाईंचं उदाहरण दिलं, ते संत कृपा झाली इमारत फळा आली. सर, त्या अभंगामध्ये बहिणाबाईची ताकद बघा. आमच्या दोन भगिनी इथे बसलेल्या आहेत आणि आपल्यावर एक संस्कार केला लोकांनी, आपल्याला चुकीचं सांगत गेले की या देशामध्ये बोलायचा अधिकारच नव्हता स्त्रियांना. मग स्त्रियांना बोलायचा अधिकार नव्हता तर मग सोयराबाई कोण होत्या, मग जनाबाई कोण होत्या, कान्होपात्रा कोण होत्या, ह्या अलीकडच्या बहिणाबाई कोण होत्या, किंवा ही निसर्ग कन्या बहिणाबाई कोण आहेत? बोलण्याचा अधिकार होता, नाही असं नाही, फार कमी स्त्रिया बोलल्या, पण अशा बोलल्या की चंद्र सूर्य असेपर्यंत त्यांचं साहित्य अजरामर राहील. ज्ञानांचे ज्ञानी ज्ञानोबाराय जेव्हा दिग्मूढ झाले आणि ताटी बंद केली तेव्हा लहानी असणारी मुक्ताई त्या जगन्मातेनं उपदेश केला की दादा असं रुसू नको, दरवाजा बंद करून बसू नको. आणि काय उपदेश केला बघा, विश्व रागे झाले वन्नी संती सुखे व्हावे पाणी. दादा, जग जर रागानं अग्नीचं रूप धारण करत असेल तर तू आनंदानं, संती सुखे, सुखानं आनंदानं तू पाणी बन, तू पाण्याचं रूप धारण कर. राहील का नाही चंद्र सूर्य असेपर्यंत हे तत्वज्ञान अमर. म्हणून या देशातल्या स्त्रिया बौद्धिक अंगानं आमच्यापेक्षाही पुढे होत्या.
त्यांना बोलण्याचा अधिकार होता, हेही आपण एकदा व्यवस्थितपणे समजून घेण्याची आवश्यकता आहे. आता रुपेश मोरे सर, त्यांनी बुद्धापासून येसूपर्यंत, येसूपासून ते संतांपर्यंत सर ज्यांनी ज्यांनी सत्याचा शोध घेतला, ज्यांनी ज्यांनी सत्याच्या मार्गावर चालण्याचा प्रयत्न केला, ते सगळे संत आहेत. मग येसू, मी जर असं म्हणालो येसू संतच, बुद्ध संतच, तर ते काही चुकीचं नाही. जगाच्या कल्याणासाठी मी माझं जीवन समर्पित करतोय, ही भावना ज्याची ज्याची तो तो संत. मग ही भावना व्यासपीठावर बसणाऱ्यांची काय, समोर बसणाऱ्यांची काय, ज्यांचा हा जगण्याचा विषय असेल तो संतच. त्याला शास्त्राचं प्रमाण आहे. आणि शांत राहणं सगळ्यात महत्वाचं आहे मोरे सर. अलीकडे माणसं मुद्द्यांवरून लगेच गुद्द्यांवर येतात आणि मग सगळा बोली भाषेत त्याला आपण इस्कोट झाला म्हणतो. एक उदाहरण देतो आणि नंतर मी थांबतो, कारण 10 मिनिटं होत आले. तर गांधारी मातेला <clears throat> ते 11 दिवसाचं युद्ध संपल्यानंतर भगवंत कुंती मातेचं दर्शन घेतात, नंतर गांधारी मातेकडे जातात. भेद नव्हते करत ते लोक कुलकर्णी सर, एकच मानायचे. चुलती नाही फरक नाही, तसे आत्या आणि आत्याची जाऊ फरक नाही, एकच. म्हणून कुंती मातेचं दर्शन घेतलं, गांधारी मातेकडे गेले. गांधारी माता महान स्त्री, माझ्या पतीला दिसत नाही म्हणून मी का जग पाहावं म्हणून डोळे बंद केले आणि तिच्या डोळ्यात अमृत साठलं असं आपण मानतो. एवढी महान, पण माणसाची मती कुंठित होते एखादी वाईट वेळ यायची असेल तर. भगवंतांनी प्रवेश केल्याबरोबर तिनं विचारलं की कोण, आणि कोण म्हटल्याबरोबर त्यांनी सांगितलं की मी कृष्ण. कृष्ण म्हटल्याबरोबर तिला प्रचंड राग आला आणि ती असं म्हणाली की काल परवापर्यंत 100 पुत्रांची मी माता होते, आज मी निपुत्रिक ठरले. माझे पुत्र त्यांना मारण्याची क्षमता जगात कुणाकडे नव्हती, ते मारायला जर कोण कारणीभूत असेल तर तू कारणीभूत आहे. म्हणून आज माझ्या कुळाचा जसा क्षय झाला उद्या तुझ्याही कुळाचा क्षय होईल. आणि असा शाप दिल्यानंतर सुद्धा भगवंत स्मित हास्य करतायत, मातेला हात जोडतायत आणि सांगतायत, माते तुझा आशीर्वाद घेण्यासाठी मी इथं आलो होतो, पण कदाचित तुझ्या शापातून उद्याचं काहीतरी महन्मंगल होणार असेल. तुझे मुलं ह्या धरित्री मातेचं अस्तित्व धोक्यात आणू शकत होते म्हणून त्यांना संपवणं गरजेचं होतं. कदाचित माझ्याही मुलामुळे धरित्री मातेचं अस्तित्व धोक्यात येणार असेल आणि म्हणून तुझा शाप सुद्धा मी आशीर्वाद म्हणून स्वीकारतो. ही जी शांतता आहे ही शांतता शिक्षक म्हणून तुम्ही आम्ही स्वीकारण्याची आवश्यकता आहे. प्रसंग कोणताही येऊ आयुष्यामध्ये आपण काय केलं पाहिजे, शांततेनं त्याला सामोरे गेलं पाहिजे आणि समस्या सोडविण्यासाठी प्रयत्न केला पाहिजे. मला असं वाटतं असं जर आपण केलं तर या चर्चासत्राचं फलित जे आहे ते मिळालं असा त्याचा अर्थ होईल. मला वाटतं मी थोडंसं जास्त बोललो, तर त्याबद्दल मी सर्वांची क्षमा मागतो आणि थांबतो. जय हिंद, जय जगत.
सामान्यांच्या न्याय हक्कासाठी पाहत रहा Dakhani Swarajya.